15 ऑगस्टला विविध मनपा क्षेत्रामध्ये मांसाहार बंदीवरून Mahayuti मध्ये आता मतभेद आहेत का अशी चर्चा सुरू झाली आहे. आणि त्याचं कारण म्हणजे स्वातंत्र्य दिनी मटण चिकनवरची बंदी ही अयोग्य असल्याची भूमिका उपमुख्यमंत्री अजित पवारांनी घेतली आहे. तर भाजपनं मात्र काँग्रेसच्या काळातल्या निर्णयाचा दाखला देत अप्रत्यक्षरित्या या निर्णयाचं समर्थन केलंय. त्यामुळे यावरून Mahayuti मध्ये मतभेद आहेत का अशी चर्चा आता सुरू झाली आहे. आणि या सगळ्यामध्ये शिंदेंच्या शिवसेनेची भूमिका नेमकी काय आहे हे मात्र अजूनही समोर आलेलं नाहीये. ते राज्यामध्ये काही महानगरपालिका क्षेत्रांमध्ये स्वातंत्र्य दिनाला मटण मांस विक्रीवर बंदी घालण्यात आली आहे. ही दुकानं या दिवशी सुरू राहणार नाहीत अशा प्रकारचे आदेश काही महानगरपालिकांनी काढलेले आहेत. मात्र यावरून आता राजकीय वातावरण तापू लागलेले आहे. Mahayuti च्या सरकारमधल्या तीन पक्षांमध्ये दोन पक्षांची भूमिका आता समोर येते, मात्र शिवसेनेची मात्र यावर कुठलीही भूमिका, कुठलीही प्रतिक्रिया अजूनही आलेली नाहीये.
किंवा 15 ऑगस्टला अशी जर बंदी घालायला लागला तर उलट अवघडच आहे. म्हणजे ग्रामीण भागामध्ये तर ज्यावेळेस एखादा कार्यक्रम असतो त्यावेळेस बकरं कापतात आणि तो कार्यक्रम साजरा करतात किंवा जेवण घालतात, अशा पद्धतीचं चालतंय. पण मी माहिती घेतो. पण माझं स्वतःचं मत असं आहे की लोकांच्या भावना देखील महत्त्वाच्या आहेत, परंतु भावनेचा आणि श्रद्धेचा विषय ज्यावेळेस येईल त्यावेळेस त्या विषयाकडे त्या अँगलनी बघावं. परंतु देशाच्या स्वातंत्र्याच्या बाबतीमध्ये ज्यांच्या आता आदिवासी समाजामध्ये तुम्ही जर बघितलं तर त्यांचा मोठ्या प्रमाणावर आहार हा अशा बाबतीतला मांसाहाराचाच असतो.
की हा निर्णय 15 ऑगस्ट रोजी कत्तलखाने बंद ठेवण्याचा निर्णय 1988मध्ये काँग्रेस सरकार होतं, 12 मेला शंकरराव चव्हाण मुख्यमंत्री होते आणि त्या दिवशी निघालेला हा GR आहे. 7 दिवस त्यावेळी कत्तलखाने बंद ठेवण्याचा निर्णय झाला, त्यामध्ये 15 ऑगस्ट रोजचा एक दिवस आहे. त्यानंतर महिनाभरात sharad pawar हे मुख्यमंत्री झाले आणि 15 ऑगस्ट रोजी कत्तलखाने बंद ठेवण्याचा निर्णय पहिल्यांदा अंमलात आणला गेला तो sharad pawar मुख्यमंत्री असताना. मग आत्ता या निर्णयावरती आगपाखड करायचं कारण काय?
अशा प्रकारे Mahayuti तल्या दोन पक्षांची भूमिका या निर्णयासंदर्भात समोर आलेली आहे. मात्र अजूनही शिवसेना शिंदे गटाकडून कुठल्याही प्रकारची प्रतिक्रिया आलेली नाहीये. आणखी सविस्तर माहिती जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी ओम देशमुख सध्या आपल्याबरोबर जोडले गेलेत. ओम, सध्या राजकीय वातावरण सुद्धा या महत्त्वाच्या मुद्द्यावरून चांगलंच तापलेलं आहे. राज्यामध्ये अनेक महानगरपालिकांनी मांस विक्रीची दुकानं ही 15 ऑगस्टला बंद राहतील असं म्हटलेलं आहे. अजित पवारांनी रोखठोक भूमिका घेतलेली आहे. अशा प्रकारे बंदी करण्याची काही गरज नाही असं म्हटलंय. केशव उपाध्यांनी सुद्धा भाजपची भूमिका मांडली आहे. मात्र अजूनही शिंदेंच्या शिवसेनेकडून कुठल्याही प्रकारची प्रतिक्रिया आली नाही. त्यामुळे एक प्रकारे मतभेद या तीनही पक्षांमध्ये असल्याचं या मुद्द्यावरून दिसून येत आहे.
अनुपमा, ही खरं तर पहिली वेळ नाहीये की Mahayuti तला विसंवाद जो आहे तो चव्हाट्यावर आलाय. खरं तर मांसाहार विक्रीच्या संदर्भात 15 ऑगस्ट रोजी ही सगळी विक्री बंद असावी हा निर्णय झाल्याच्या नंतर भाजप आणि राष्ट्रवादीमधला जो काही मतमतांतराचा प्रश्न आहे तो प्रामुख्यानं समोर आला. भाजपकडनं उघडपणे या गोष्टीला विरोध केला जात नसला तरी सुद्धा खरं तर या निर्णयाचा रेफरन्स देऊन खरं तर 1988 साली हा निर्णय झाल्याचं भाजपकडनं सांगण्यात येतंय. राष्ट्रवादी ajit pawar गटाकडच्या अध्यक्षांनी स्वतः ajit पवारांनी या संदर्भात एक प्रकारे नापसंती व्यक्त केली असतानाच भाजपचे मुख्य प्रवक्ते केशव उपाध्ये यांनी आपल्या ट्विटमधून उत्तम प्रशासक असलेल्या, प्रशासनावर पकड असलेल्या अजित पवारांना हा निर्णय काँग्रेस काळात झाला याची आठवण असेल, याची जाणीव असेल, अशी आठवण सुद्धा भाजपकडनं करून देण्यात आली. त्यामुळे कुठेतरी भाजप आणि राष्ट्रवादीमध्ये या प्रश्नावरून मतमतांतर आहेत, विसंवाद आहे, मतैक्य होत नाही, कन्सेन्सस होत नाही, हे स्पष्ट झालंय.
अगदी ओम, असे संपर्कात राहा. सध्या आपल्याबरोबर खासदार नरेश म्हस्के जोडले गेलेले आहेत, आपण त्यांच्याकडून भूमिका जाणून घेऊया. नरेशजी, आत्ताच आपण ऐकलं असेल मांसाहार बंदीवर सध्या राज्यामध्ये राजकीय वातावरण तापलंय. शिवसेनेची मात्र भूमिका कळलेली नाहीये. काय आपण या निर्णयाच्या बरोबर आहात का, सहमत आहात का या निर्णयाबाबत?
हे बघा, हा निर्णय हा काही सरकारने हार्ड अँड फास्ट घेतलेला नाहीये.
होय.
मुळात विरोधकांना राजकारण करण्याकरता काहीही विषय लागतात, त्यातला हा एक विषय आहे. 1988 साली sharad pawar काँग्रेसच्या सत्तेमध्ये मुख्यमंत्री असताना त्यांनी 26 जानेवारी, त्याच्यानंतर 15 ऑगस्ट आणि मला वाटतं कुठला तरी आणखी एक सण आहे, त्या दिवशी कत्तलखाने बंद करावे अशा पद्धतीचा निर्णय घेतलेला आहे आणि तसा आदेश आहे.
बर.
या मागचा उद्देश की 15 ऑगस्टच्या दिवशी आपण पशूंची हत्या होऊ नये असा त्यावेळी होता आणि त्यामुळे त्या 1988चं सरकारचं पत्र असल्यामुळे अशा पद्धतीने काही नगरपालिका, काही महानगरपालिका अशा कत्तलखाने बंद करण्याचा नोटीस काढत असतात. परंतु 1988 पासून हा विषय आहे. आता विरोधक याविषयी चर्चा करतायत, यावर टीका करतायत, सरकारवरती आरोप करतायत. असा कोणी काय खावं कोणी काय खाऊ नये हा काही सरकार निर्णय घेत नाही. परंतु विरोधकांनी अशा पद्धतीने सरकारवर टीका करून शेण खाऊ नये, हे जे काही शेण खातायत हे त्यांनी खाऊ नये असं मला वाटतं.
बरं नरेशजी, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आपण 1988चा आता म्हटल्यात, केशव उपाध्यांनी सुद्धा तशीच प्रतिक्रिया दिली आहे. 35 वर्षांपूर्वीचा हे परिपत्रक असेल किंवा जो काही नियम असेल तो मात्र तो आत्ताच एखाद्या महापालिकेने काढावा आणि त्याचा नरेशजी फक्त प्रश्न तरी ऐका तुमची.
हे बघा, आत्ता नाही, आता तुम्ही ऐकून घ्या, मला तुमचा प्रश्न कळलेला आहे.
हां,
की हे आत्ता कोणी काढलेलं पत्रक नाहीये, हे आत्ताच नाही, दरवर्षी 26 जानेवारी, 15 ऑगस्ट आणि जे काही जे सण ठरवले त्या त्यावेळी मद्य विक्री आणि कत्तलखाने बंद करण्याचा निर्णय त्या त्यावेळी पत्रक काढलं जातं.
जी.
परंतु विरोधक जे आता शेण खातायत त्याच्यामुळे आता त्याचा बाऊ करतायत.
अगदी नरेशजी, माझं काय म्हणणं आहे की विरोधक त्यांचं काम करतात, ते विरोध करणार, ते राजकारण करणार, पण जसं अजित पवारांनी थेट रोखठोक भूमिका घेतलेली आहे आणि त्यांनी म्हटलेलं आहे की अशा प्रकारची बंदी योग्य नाही, फक्त तुमची भूमिका सांगा.
हो, आमचंही म्हणणं आहे. अरे नाही नाही, आम्ही पण तेच म्हणतोय की अशा प्रकारे बंदी नसावी. कत्तल मांसाहार खाऊ नये म्हणून सरकारने निर्णय घेतलेला नाहीये. कत्तलखाने बंद करण्याचा निर्णय 1988 पासून त्या 15 ऑगस्ट 26 जानेवारी या दिवशी घेतला जातो. मांसाहार करू नये, मांसाहार खाऊ नये अशा प्रकारे निर्णय सरकारने घेतलेला नाहीये. कुठल्याही नगरपालिका आणि महानगरपालिकेने पत्र अशा पद्धतीचं काढलेलं नाहीये. केवळ गैरसमज पसरवण्याचं काम विरोधक करतायत.
ठीक आहे, म्हणजे तुम्ही या निर्णयाच्या विरोधात आहात असं म्हणूया आपण.
हे बघा, निर्णय कत्तलखाने बंद करण्याचा आहे, मांसाहार करू नये असा निर्णय नाहीये. पुन्हा एकदा तुम्ही अर्थाची गल्लत करू नका.
अगदी, म्हणजे त्या दिवशी मांस विक्री जी बंद असणार आहे, ती दुकानं जी बंद असणार आहेत, तर या संदर्भातली आपली ही भूमिका आहे असं म्हणायला हरकत नाही.
कत्तलखाने बंद करू नये 1988 पासूनचा निर्णय आहे. जे विरोधक चुकीच्या पद्धती आणि दरवर्षी अशा पद्धतीने पत्रकं निघतात.
बर, ठीक आहे, धन्यवाद. आपण बोललात zee 24 तास बरोबर आपली भूमिका मांडलीत. नरेश म्हस्के खासदार शिवसेनेचे आपल्या बरोबर होते. तर एकंदरीतच यावरून राजकारण चांगलंच तापलेलं दिसतं आहे. मात्र अजूनही रोखठोक भूमिका ज्या पद्धतीनं अजित पवारांनी व्यक्त केली त्या पद्धतीनं अजूनही ही भूमिका पुढे येत नाही असं एकंदरीतच दिसतं आहे. तर सध्या मांस विक्रीची दुकानं ही 15 ऑगस्टला बंद राहण्यावरून राजकारण तापू लागलेलं आहे. आणि आमचे प्रतिनिधी ओम देशमुख सुद्धा आपल्या बरोबर जोडले गेले होते आणखी माहिती देण्यासाठी. ओम, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
Zee 24 Taas.